नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं study Masterious या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्रीय कार्यकारी मंडळ याविषयी माहिती बघणार आहोत. सर्वजण आले असतील तर चला लवकरात लवकर व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, मागील पाठात आपण केंद्रीय का पातळीवरील कायदेमंडळाची म्हणजे संसदेची रचना आणि काय कार्यपद्धती समजून घेतली. तर या पाठात आपण केंद्रीय कार्यकारी मंडळांचा अभ्यास करणार आहोत. तर यामध्ये पहिला पॉईंट आहे संघशासनाची रचना. मित्रांनो, संघशासन म्हणजेच केंद्रशासन आणि संघशासनाचे काही खालील घटक आहेत. संघशासनामध्ये सर्वात वरचे पद म्हणजे राष्ट्रपती. त्यानंतर राष्ट्रपतीच्या अंडरमध्ये दोन पद येतात, मंडळ आणि कार्यकारी मंडळ. आणि कायदे मंडळाच्या अंडरमध्ये दोन येतात, लोकसभा आणि राज्यसभा. आणि कार्यकारी मंडळ यांच्या अंतर्गत प्रधानमंत्री व मंत्रिमंडळ या. तर मित्रांनो, संघशासन या पद्धतीमध्ये सर्वोच्च उच्च पद हे राष्ट्रपतींचे असतात. राष्ट्रपतीच्या अंडरमध्ये कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ येतात आणि कायदेमंडळामध्ये दोन दोन पदे येतात, लोकसभा आणि राज्यसभा. आणि कार्यकारी मंडळ यामध्ये प्रधानमंत्री व मंत्रिमंडळ यांचा समावेश असतो. मित्रांनो, इथं बघू शकतो आपण की शासन संस्थेचे तीन शाखा असतात, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. आणि ते जे आहे ते जनतेचे हित लक्षात घेऊन जनतेच्या कल्याणासाठी काम करत असतात. त्यानंतर संसदीय शासन पद्धतीत कार्यकारी मंडळ कायदेमंडळाचा भाग असते आणि ते कायदे मंडळाला जबाबदार असतात. त्या कार्यकारी मंडळात कोणाचा समावेश असतो, संविधानात त्याबाबत कोणत्या तरतुदी आहेत, कार्यकारी मंडळ लोकांच्या हितासाठी धोरणांची आखणी कशी करते इत्यादी बाबी कार्यकारी मंडळ समजून घेताना आपल्याला माहीत करून घ्यायच्या आहेत. भारताच्या केंद्रीय कार्यकारी मंडळात राष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ यांचा समावेश होत असतो. तर आपल्याला याविषयी सविस्तर माहिती बघायची आहे. राष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि मंडी मंत्रिमंडळ याविषयी आपल्याला सविस्तर माहिती बघायची आहे. मित्रांनो, इथे पाहू शकतो आपण की राष्ट्रपती राष्ट्रपती हे भारताच्या संविधानातील तरतुदीनुसार राष्ट्रपती हे सर्वोच्च राष्ट्रप्रमुख आहेत. त्याचनंतर राष्ट्रपतीचे पद अतिशय सन्मानाचे आणि प्रतिष्ठेचे असून ते भारतीय प्रजासत्ताक भारतीय प्रजासत्ताकांचे प्रतिनिधित्व करतात. त्यानंतर संविधानाने देशाची संपूर्ण कार्यकारी सत्ता राष्ट्रपतींना दिलेली असते आणि देशाचा राज्यकारभार राष्ट्रपतींच्या नावाने चालतो. असे असले तरी प्रत्यक्ष व्यवहारात प्रधानमंत्री आणि मंत्री मंत्रिमंडळ राज्यकारभार करते. म्हणूनच राष्ट्रपती हे नामधारी संविधानात्मक प्रमुख आहेत, तर प्रधानमंत्री हे कार्यकारी प्रमुख आहेत. मित्रांनो, इथे असे आपण बघू शकतो की राष्ट्रपती हे भारताच्या संविधानाचे तरतुदीनुसार राष्ट्रपती हे सर्वोच्च प्रमुख असतात, राष्ट्रप्रमुख असतात. त्यानंतर राष्ट्रपतीचे पद हे अतिशय सन्मानाचे आणि प्रतिष्ठेचे असतात आणि त्यामुळेच त्यांना भारतीय प्रजासत्ताकांचे प्रतिनिधित्व करतात आणि संविधानाने देशा देशाची संपूर्ण कार्यकारी सत्ता राष्ट्रपतींना दिलेली आहे. त्याचनंतर देशाचा राज्यकारभार राष्ट्रपतीच्या नावाने चालतो आणि असे असले तरीही जरी देशाचा राष्ट्र राज्यकारभार ही राष्ट्रपतीच्या नावाने चालत असला तरीही प्रत्यक्ष व्यवहारात प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ यांचा राज्यकारभार करत असतात. म्हणूनच राष्ट्रपती हे नामधारी संविधानात्मक प्रमुख आहेत आणि प्रधानमंत्री हे कार्यकारी प्रमुख आहेत. तर राष्ट्रपतीची निवड कशी होते? तर राष्ट्रपतींची निवड भारतीय जनतेकडून अप्रत्यक्षरित्या होत असते. त्याचनंतर भारतीय स भारतातील सर्वसामान्य मतदार राष्ट्रपतींना थेटपणे निवडून देत नाहीत, तर त्यांनी निवडलेल्या संसद स सदस्याकडून आणि संविधानसभा सदस्याकडून राष्ट्रपती निवडले जातात. संसद सदस्य आणि विधानसभा सदस्यांच्या या गटाला निर्वाचन मंडळ असे म्हणतात. त्यानंतर राष्ट्रपतींचा कार्यकाल हा पाच वर्षांचा असतो. राष्ट्रपती पदांची निवडणूक लढवणारी व्यक्ती ही भार भारतीय नागरिक असली पाहिजे. तिचे वय पस्तीस वर्षे पूर्ण असले पाहिजे. राष्ट्रपतीच्या पदावर निवड झालेल्या व्यक्तीला आपले पद स्वीकारताना शपथ घ्यावी लागते. त्यानुसार संविधानाने रक्षण करण्याची आणि संविधानानुसार राज्यकारभार होत आहे की नाही हे पाहण्याची जबाबदारी राष्ट्रपतीवर असते. इथे आपण बघू शकतो मित्रांनो की राष्ट्रपती हे जनतेकडून अप्रत्यक्षरित्या निवडून येतात आणि त्यानुसार भारतातील सर्वसामान्य मतदार राष्ट्रपतींना थेटपणे निवडून देत नाही, तर त्यांनी निवडलेल्या संसद सदस्याकडून आणि विधानसभा सदस्याकडून राष्ट्रपती निवडले जातात. यानंतर जे संसद सदस्य आणि विधानसभा सदस्य असतात त्यांच्या गटाला निर्वाचन मंडळ असे म्हणतात. आता इथे आपण राष्ट्रपतींची पात्रता बघायची आहे, तर त्यांची पात्रता ही त्यांचे राष्ट्रपतींचा कार्यकाल हा पाच वर्षाचा असतो. त्यानंतर त्यांची पात्रता बघायची आपल्याला, तर राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवणारी व्यक्ती ही भारतीय नागरिक असली पाहिजे. तिचे वय पस्तीस वर्षे पूर्ण असली पाहिजे. त्यानंतर आपण समोर बघूयात, प्रधानमंत्री व मंत्री मंत्रिमंडळाने दिलेल्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती का राज्यकारभार करतात. बरोबर. संविधानाने रक्षण करण्याची जबाबदारी राष्ट्रपतीवर असते, परंतु त्यांचे एखादे का वर्तन संविधानाचा भंग करणारे ठरल्यास राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून दूर करण्याचा अधिकार संसदेला असतो. या प्रक्रियेला महाभियोग प्रक्रिया असे म्हणतात. मित्रांनो, या विषयावर परीक्षेमध्ये क्वेश्चन येऊ शकतात, तर यांच्यावर जास्त फोकस करा. त्यानंतर राष्ट्रपतीकडून संविधानाचा भंग झालेला असल्यास तसा आरोप कोणतेही एक सभागृह ठेवते व त्या आरोपांची चौकशी दुसरे सभागृह करते. दोन्ही सभागृहाच्या विशेष मता बहुमताने दोन किंवा तीन ठराव संमत होत होणे आवश्यक असते. त्यानंतर राष्ट्रपती पदावरून दूर होतात. मित्रांनो, इथे बघू शकतो आपण की राष्ट्रपतींना जर पदावरून ते आपण बघू शकतो की इथे जर संविधानाचे रक्षण करण्याची जबाबदारी ही राष्ट्रपतीवर असते, आपल्याला माहीत आहे. परंतु त्याच एखादे वर्तन संविधानाचा भंग करणारे ठरल्यास तर राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून दूर करू दूर करण्याचा अधिकार संसदेला असतो आणि याच प्रक्रियेला आपण महाभियोग प्रक्रिया असे म्हणतो. आणि राष्ट्रपतीकडून संविधानाचा भंग झालेला असल्यास अशा आरोप कोणतेही एक सभागृह ठेवते व त्या आरोपाची चौकशी दूर दुसरे सभागृह करतात. बहुमताने त्यांना संसद ही राष्ट्रपती या पदावरून दूर करू शकते. त्यानंतर राष्ट्रपतींची कार्य व कार्यकाल. मित्रांनो, राष्ट्रपतीची कार्य व कार्यकाल. मित्रांनो, राष्ट्रपतीची कार्य व कार्यकाल हे खालीलप्रमाणे आहेत. संविधानाने राष्ट्रपतींना अनेक कार्य दिली आहेत, त्यापैकी काही कार्य आपण पुढीलप्रमाणे पाहू. तर पहिले आहे संसदेचे अधिवेशन बोलावणे, सदी स्थगित करणे, संसदेला संदेश पाठवणे, लोकसभा मुदतीनंतर किंवा मुदतीपूर्वी बरखास्त करणे हे सर्व अधिकार राष्ट्रपतींना असतात. त्यानंतर लोकसभा व राज्यसभा यांनी संमत केलेले विधेयकावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी आवश्यक असते. त्यांच्या स्वाक्षरीशिवाय विधेयकांचे कायद्यांतर रूपांतर होत नाही. त्यानंतर तिसरे आहेत प्रधानमंत्र्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात व त्यांची सुचवलेल्या व्यक्तींचीच मंत्रिपदावर नेमणूक राष्ट्रपती करत असतात. समोर पाहूत, सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात. त्यांच्याप्रमाणे सर्व राज्यांचे राज्यपाल, मुख्य निवडणूक आयुक्त व अन्य महत्त्वाच्या पदावरील व्यक्तींची नेमणूक हे राष्ट्रपती करत असतात. त्यानंतर राष्ट्रपती संरक्षण दलाचे सर्वोच्च प्रमुख असतात. युद्ध व शांतता याबाबतचे निर्णय राष्ट्रपती घेतात. मित्रांनो, हा सुद्धा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. राष्ट्रपती हे संरक्षण दलाचे सर्वोच्च प्रमुख असतात, त्यामुळे ते युद्ध व शांतता याबाबतचे निर्णय घेऊ शकतात. त्यानंतर राष्ट्रपतींना काही न्यायालयीन अधिकारही आहेत. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीची शिक्षा कमी करणे, शिक्ष शिक्षेची तीव्रता कमी करणे किंवा अपवादात्मक परिस्थितीत मानवतावादी भूमिकेतून शिक्षा कमी करण्याचा अथवा रद्द करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना असतो. त्यानंतर समोर बघू, देशात संकटकालीन परिस्थिती उद्भवल्यास राष्ट्रपतींना आणीबाणी जाहीर करता येण्याचे अधिकार असल्या असतात. म्हणूनच संविधानात तीन प्रकारच्या आणीबाणी आणीबाणी दिलेल्या आहेत. पहिली आहे राष्ट्रीय आणीबाणी, दुसरी आहे घटक राज्य घटक राज्यातील आणीबाणी किंवा राष्ट्रपती राजवट, त्यानंतर तिसरी आहे आर्थिक आणीबाणी. राष्ट्रपतीच्या अनुपस्थितीत त्यांची कामे उपराष्ट्रपती पार पाडतात. उपराष्ट्रपतींची निवड हे संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या सदस्याकडून होत असते. त्यानंतर प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ. मित्रांनो, निवडणुकीत बहुमत मिळवलेला पक्ष आपल्या नेत्यांची प्रधानमंत्रीपदी निवड करण्या करायची हे ठरवतो. मित्रांनो, निवडणुकीत बहुमत मिळालेला पक्ष आपल्या नेत्यांची प्रधानमंत्रीपदी निवड करायची हे ठरवतो. त्याच पक्षातील प्रधानमंत्र्याच्या विश्वासू सहकाऱ्यांचा प्रधानमंत्र्याच्या मंदी मंत्रिमंडळात समावेश होतो आणि प्रधानमंत्री व अन्य मंत्री हे संसदेचे सदस्य असणे आवश्यक असते. त्या नसल्यास त्यांना सहा महिन्याच्या आत संसदेचे सदस्यत्व मिळवावे लागते. प्रधानमंत्री व त्यांची मंत्रिमंडळ खऱ्या अर्थाने राज्यकारभार करत असतात. याच अर्थ राज्यकारभाराची वास्तव सत्ता ही प्रधानमंत्री व मंत्रिमंडळाकडे असते. प्रधानमंत्र्यांना सर्वप्रथम आपले मंत्रिमंडळ तयार करावे लागते. प्रधानमंत्री आपल्या पक्षातील विश्वासू सहकाऱ्यांना प्राधान्य देतात, पण त्याचबरोबर प्रशासकीय अनुभव, राज्यकारभाराचे कौशल्य, कार्यक्षमता, विषयातील तज्ज्ञता यांचीही विचार यांचाही विचार मंत्री निवडताना केला जातो. त्याचबरोबर मंत्रिमंडळात कोणाचा समावेश करायचा हे ठरवल्यानंतर प्रधानमंत्री त्यांच्या खात्यांचे वाटप करण्याचे काम करतात आणि प्रधानमंत्री मंडळाचे नेतृत्व करत असतात. मंत्रिमंडळाच्या सर्व बैठका प्रधानमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होत असतात. नंतर आपल्याला समोर बघायचे आहेत, खाते वाटप झाल्यानंतर विविध खात्यांमध्ये सुसूत्रता राखणे, खात्यातील परस्पर सहकार्य वाढवणे, खात्यांचा राज्यकारभार राज कार्यक्षमतेने होत आहे की नाही हे पाहणे इत्यादी कामे प्रधानमं प्रधानमंत्र्यांना पार पाडावी लागतात. त्यानंतर आंतरराष्ट्रीय क्षेत्रात देशाची प्रतिमा उंचावण्यास, जागतिक लोकमत आपल्याला अनुकूल होण्यासाठी प्रयत्न करणे, देशातील जनतेला आश्वस्त करणे, आपत्तीच्या काळात आपत्तीग्रस्तांच्या बाजूने खंबीरपणे उभे राहणे इत्यादी भूमिका प्रधानमंत्री पार पाडू शकतात. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला मंत्रिमंडळाचे कार्य यांच्याविषयी बघायचे आहेत. तर संसदीय शासन पद्धतीत मंत्रिमंडळ कायद्याच्या निर्मितीत पुढाकार घेत असते. त्यानंतर त्यांचा आराखडा तयार करून त्यावर चर्चा करणे आणि नंतर ते संसदेच्या सभागृहात मांडले जातात. मंत्रिमंडळ सर्व महत्त्वाच्या प्रश्नावर चर्चा करून निर्णय घेत असते. आणि त्यानंतर मंत्रिमंडळाची मुख्य जबाबदारी धोरणांच्या अंमलबजावणीची असते. संसदेने धोरणांना किंवा कायद्यांना प्रस्तावांना मान्यता दिली की मंत्रिमंडळ त्यांची अंमलबजावणी करत असतात. त्याचबरोबर शिक्षण, शेती, उद्योग, आरोग्य, परराष्ट्र व्यवहार अशा अनेक विषयावर मंत्रिमंडळांना एक निश्चित धोरण किंवा कार्यांची दश दिशा ठरवावी लागते. मंत्रिमंडळाने ठरवलेल्या धोरणाबाबत संसदेला विश्वासात घ्यावे लागते. त्यामुळे मंत्रिमंडळातील मंत्री आपापल्या खात्यांचे धोरण संसदेत मांडू मांडून त्यावर चर्चा घडवून आणून संसदेकडून ते मंजूर करून घेण्याचा प्रयत्न करत असतात. त्यानंतर संसद मंत्रिमंडळावर कसे नियंत्रण ठेवते याविषयी आपल्याला बघायचे आहे.
संसदीय शासन पद्धतीत संसद मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवण्याचे प्रयत्न करत असते. कायद्याची किंवा धोरणांची निर्मिती, अंमलबजावणी व त्यांच्यानंतर काळातही संसद मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवते. या नियंत्रणाचे काही मार्ग पुढीलप्रमाणे आहेत, आपण बघू शकतो, जसे की चर्चा आणि विनिमय, प्रश्नोत्तरे, शून्य प्रहर, त्यानंतर अविश्वासाचा ठराव. मित्रांनो, या आपल्याला संसद मंत्रिमंडळावर कसे निर्णय घे ठरवते तर याविषयी आपल्याला सविस्तर माहिती बघायची आहे बघायची आहे. पहिली आहे चर्चा आणि विचारविनिमय. कायद्याच्या निर्मितीच्या दरम्यान संसद सदस्य चर्चा आणि विचारविनिमय करून मंत्रिमंडळाला धोरणातील अथवा कायद्यातील त्रुटी दाखवून देतात. कायदा निर्दोष होण्याच्या दृष्टीने ही चर्चा खूप महत्त्वाची असते. त्यानंतर आहे प्रश्न उत्तरे. संसदेचे अधिवेशन चालू असताना कामकाजाची सुरुवात संसद सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नांनी होते. या प्रश्नांना संबंधित मंत्र्यांनी समाधानकारक उत्तरे द्यायची असतात. प्रश्नोत्तरे हा मंत्रिमंडळावर निर्णय ठेवण्याचा एक अतिशय प्रभावी मार्ग आहे. शासनावर टीका करणे, विविध प्रश्न समस्यावर प्रश्न मांडणे हे या दरम्यान होते. मंत्र्यांच्या उत्तराने समाधान न झाल्यास वाद निर्माण होऊ शकतात. आपला निषेध व्यक्त करण्यासाठी काही वेळेस संसद सदस्य सभात्याग करतात आणि घोषणा देत सभासद सभागृहांच्या मध्यवर्ती ठिकाणी जमा होतात. अधिवेशन काळातील दुपारी बाराचा काळ शून्य प्रहर म्हणून ओळखला जातो. या काळात सार्वजनिकदृष्ट्या कोणत्याही महत्त्वाच्या प्रश्नावर चर्चा घडवून आणता येते. तर आहे अविश्वासाचा ठराव. मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवण्याचा हा एक अत्यंत प्रभावी मार्ग आहे. लोकसभेत जोपर्यंत बहुमत असते तोपर्यंत सरकार करू शकत करू शकत असते. संसद सदस्यांनी काढून घेतल्यास सरकार किंवा मंत्रिमंडळ सत्तेवर राहू शकत नाहीत. आमचा मंत्रिमंडळावर विश्वास नाही असे म्हणून संसद सदस्य अविश्वासाचा ठराव मांडू शकतात. तो बहुमताने संसद झाल्यास मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो. त्यानंतर मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी काही क्वेश्चन दिलेले आहेत, तर त्या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत आणि ह्या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला ओळखा आणि लिहा. राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मंत्रिमंडळ यांचा भारताच्या ज्या मंत्रिमंडळात समावेश असतो त्या मन मंडळाचे नाव, रिकामी जागा हे तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. त्याचबरोबर अधिवेशन काळातील दुपारी बाराचा काळ हा या नावाने ओळखला जातो, तर हे तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. त्याचनंतर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आठवीचा पाठ केंद्रीय कार्यकारी मंडळ. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.